नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vaibhav Naik Vlogs. तर मित्रांनो, ही व्हिडिओ खास करून खूप भारी असणार आहे, कारण गणसंकुलमध्ये आता सर्व कारखाने म्हणजे घरगुती बाप्पांच्या मूर्त्या, त्याचबरोबर मोठे मोठे कारखाने देखील सुरू झालेले आहेत. तर मित्रांनो, आज मी आलो आहे सार्थक आर्ट्समध्ये. सार्थक आर्ट्स तर तुम्हाला माहितीच असेल, यांच्याकडे खूप भारी भारी प्रकारच्या बाप्पाच्या मूर्त्या आहेत आणि बाप्पाचा जो पोशाख जो परिधान करतात, म्हणजे बाप्पाला पारंपरिक पद्धती देखील इथे सजवलं जातं आणि खूप सुंदर सुंदर बाप्पाच्या मूर्त्या आहेत. इथे कसं यायचं याचा ऍड्रेस मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढे देणार आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, नक्की चेकआउट करा. चला तर मग जाऊया सार्थक आर्ट्समध्ये आणि बघूया आपल्याला यावर्षी कोणकोणत्या बाप्पाच्या मूर्त्या पाहायला मिळतात. तर मित्रांनो, हे जर समोर तुम्ही बघत असाल तर हे आहे करोडो स्टेशन. करोडो स्टेशनवरनं जर समोर जर पाहत असाल तर ते आहे लालबागला जाणार रोड आणि हे आहे अविघ्न पार्क. अविघ्न पार्कच्या अगदी समोरच आहे गणसंकुल. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत सार्थक आर्ट्समध्ये. तर अगदी गेटच्या समोरच आपल्याला पाहायला मिळणार आहे ते सार्थक आर्ट्स. मित्रांनो, आता आपण आलोय सार्थक आर्ट्समध्ये. तर सार्थक आर्ट्सचे जे सर्व सर्व आहेत, दादा सर्वात आधी स्वागत आहे तुझं आपल्या चॅनलवरती.
तुमचं देखील सर्वांचं स्वागत आहे.
तर दादा, यावर्षी आपल्याकडे किती प्रकारच्या बाप्पाच्या मूर्त्या आलेल्या आहेत
बऱ्याच प्रकारच्या बाप्पाच्या मूर्त्या आल्या आहेत. आसन मांडी, चौरंग आसन वगैरे अशा बऱ्याच प्रकारच्या आपल्याकडे मूर्त्या आलेल्या आहेत.
आणि किती फुटापासून ते किती फुटापर्यंत आहे?
आपल्याकडे साधारणतः 1.5 फुटापासून ते 3-3.5 फुटापर्यंत मूर्ती आहे.
ओके, आणि मातीच्या पण मूर्त्या आहेत का आपल्या इथे?
मातीचं काम चालू आहे आपलं एक
ओके, तरी किती फुटापर्यंत असतील मातीच्या?
2-2.25 फुटापर्यंत मातीच्या मूर्त्या असतात.
2.25 फुटापर्यंत.
हो
आणि आता यावर्षी डिलिव्हरी पण आपल्या इथे अवेलेबल आहे, भारताबाहेर देखील आहे.
हो, चालू आहे, डिलिव्हरी पण चालू आहे. हो हो हो, लास्ट टाइम जसं चालू होतं तसं यावर्षी पण चालू आहे.
आणि यावर्षी पण दादांनी एक सुंदर अशी बाप्पाची मूर्ती डिस्प्लेला लावली आहे. यावर्षी पण या मूर्तीला खूप जास्तीत जास्त मागणी होते. आणि लास्ट टाइम किती बुकिंग झाली त्या मूर्तीला जी डिस्प्लेला लावली?
तरी पण त्या 18 मूर्त्या गेलेल्या आपल्या.
ओके, आणि खूप चांगला प्रतिसाद दिला दादाच्या कार्यशाळेला आणि यावर्षी देखील द्या.
हो,
आणि दादा, यावर्षी जो बाप्पाचा बॉडी पेंट कलर आहे, त्याचबरोबर मूर्त्या देखील ज्या सिलेक्ट केल्या आहेत तेही खूप भारी वाटतात.
thank you thank you.
आणि मी तुम्हाला एक सांगू शकतो की तुम्ही कार्यशाळेत फक्त मूर्ती घेण्यासाठी येऊ नका, एक फक्त मूर्ती बघण्यासाठी या. तुम्ही नक्की एकतरी बाप्पाची मूर्ती घेऊन जाल, कारण मूर्त्या ज्या आहेत ना, जर तुम्ही बघू शकता ते बाप्पाचे जे डोळ्याची आखणी आहे ती केलेली आहे, ती देखील एकदम सुंदर आणि छान वाटते. तर दादा, आता जर डायमंड वर्क कोणी केला मूर्तीला आणि जर कस्टमाइज हवं असेल तर
हो, कस्टमाइजला तुम्हाला जर डायमंड वर्क, धोतर वर्क, फेटा, साडीचा फेटा, पैठणीचा फेटा, त्यानंतर मेटल वर्क पण आपलं ह्या वर्षी जे आपण दरवर्षीप्रमाणे करतो तसं.
हा, ते जर तुम्ही बघत असाल तर हे मेटल वर्क केलेलं आहे, खूप छान वाटतंय. तर तसे एक्स्ट्रा चार्जेस लागतील ना?
हो हो,
ओके, तर thank you दादा.
Welcome.
तर मित्रांनो, सर्वात आधी जर तुम्ही हे जर नाव बघत असाल तर हे नाव आहे सार्थक आर्ट्स. तर आता आपण आलोय गणसंकुलमध्ये. तर मित्रांनो, सर्वात आधी जर तुम्ही ही मूर्ती बघाल ना तर खूपच सुंदर अशी बाप्पाची मूर्ती आहे. आणि इथे जर तुम्ही बघत असाल तर स्वान आहे, त्याच्यावरती हुंदीर मामा आणि बाप्पाची मूर्ती त्यावरती उभी आहे आणि खूप भारी वाटते. जर घरगुती गणपती बाप्पा कोणाला उभ्या रूपात म्हणजे उभी अशी मूर्ती ठेवायची असेल तर ही मूर्ती खूपच सुंदर आहे. त्याचबरोबर बाप्पाला जे पोशाख परिधान केलेलं आहे तेही देखील खूप भन्नाट वाटतंय. त्याचबरोबर इथे जर आलात तर तुम्ही इथे देखील खूप साऱ्या चांगल्या चांगल्या बाप्पाच्या मूर्त्या आहेत आणि त्यावरती जे फेट्यावरती किंवा मुकुटावरती म्हणता येईल जे वर्क केलेलं आहे ते देखील खूप भारी वाटतंय. इथे जर आलात तर इथे देखील बाप्पाच्या मूर्त्या आहेत आणि ही जर बघत असाल तर ही खूप सुंदर मूर्ती आहे. तर मित्रांनो, जर घरगुतीमध्ये जर छोटा बाप्पाची जर मूर्ती हवी असेल तर किती क्यूट मूर्ती आहे बघत असाल तर तुम्ही ही बघा, खूप सुंदर अशी बाप्पाची मूर्ती आहे, शंकररूपी बाप्पाची मूर्ती आहे, खूप छान वाटते. त्याचबरोबर विशाल शिंदे सरांची जी मूर्ती आहे त्रिमूर्ती आर्ट्समध्ये त्या फेसिंगमध्ये जर हवी असेल तर ती देखील इथे बाप्पाची मूर्ती अवेलेबल आहे आणि खूपच सुंदर अशी बाप्पाची मूर्ती आहे जर तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर जी डोळ्याची आखणी आहे ती देखील खूप भारी आहे. बघा इथे जर आला तर इथे खूप छोटे छोटे आणि क्यूट क्यूट असे बाप्पाच्या मूर्त्या आहेत. हे बघा, सुंदर अशी बाप्पाची बैठक आहे, शांत आणि सुंदर आणि सिंपल अशी मूर्ती आहे. हे बघा, ही एक बाप्पाची मूर्ती आहे. हिला जर यावरती जर तुम्ही धोतर वर्क त्याचबरोबर फेटा वर्क केलात ना, बाप्पाची मूर्ती आता पण खूप भारी वाटते सिंपल. जर कोणी वर्क केलं बाप्पाच्या मूर्तीवरती म्हणजे फेटा त्याचबरोबर धोती वर्क केलं तर अजूनही मूर्ती खूप उठून दिसणार आहे. खाली जर आलात तर इथे देखील एक मूर्ती आहे, खूप सुंदर सुंदर आहे. ही बघा, बालरूपी बाप्पाची मूर्ती आहे आणि मोरावरती विराजमान झालेली आहे. हे बघा, खूप सुंदर मूर्ती आहे बाप्पाची. या साईडला जर तुम्ही बघत असाल तर हे एक न्यू फेसमध्ये आहे, खूप छान वाटतंय बघा. या साईडला जर आलात तर इथे जर धोती वर्क जर तुम्ही बघितलात बाप्पाला जो केलेला आहे, म्हणजे नेकेड मूर्ती जी असते त्या टाईपमध्ये मूर्ती आहे. हे बघा, जो धोतीचा वर्क केला म्हणजे कलर त्याचबरोबर उपरण म्हणजे असतं त्याचं जो कॉम्बिनेशन आहे तेही देखील खूप छान वाटतंय बघा. इथे जर आलात तर ही एक मूर्ती आहे सिंपल अशी बैठकमध्ये आणि खूप छान वाटते. बाप्पाचे जे कान आहेत ना ते खूप अट्रॅक्टिव्ह वाटतात, भारी एकदम मूर्ती आहे बघा. ही बघा, ही एक मूर्ती आहे, ही एक सुंदर मूर्ती वाटते, म्हणजे गावी जशी बाप्पाची मूर्ती तयार केली जाते ना त्या पद्धतीमध्ये आहे. बघा, इथे पण खूप सुंदर सुंदर मूर्ती आहेत. हे बघा, ही एक मस्त वाटते मूर्ती एकदम. बाप्पाची जी बैठकीची जी पोझिशन आहे ती देखील एकदम भन्नाट वाटते.
वाव, काय मूर्ती आहे. तुम्ही बघत असाल तर ऑलमोस्ट ह्या मूर्त्या दोन्ही बुक झालेल्या आहेत. पण तुम्ही मूर्तीचे जो बॉडी पेंट कलर, त्याचबरोबर डोळ्याची जी आखणी आहे ती जर बघाल ना तर तुम्ही खरंच खूप थक्क होऊन झाली. बघा मूर्तीची डोळ्याची आखणी बघा तुम्ही, खूप सुंदर अशा मूर्त्या आहेत. आणि जो स्किन टोन कलर यूज केला आहे बाप्पाच्या मूर्तीला तो एकदम असा रिअल वाटतोय, बघू शकता तुम्ही. बघा खूप भारी भारी मूर्त्या. त्याचबरोबर इथे जर बघित असाल तर फेटा म्हणजे जो मुकुट आहे त्यावरती जो वर्क केलेला आहे ना तोही खूप भारी वाटतोय. बघा हे बघा, एक ही सिंहासन आहे ही मूर्तीच्या इथे आणि सिंहासनावर बाप्पाची जी मूर्ती आहे ती बसलेली आहे. आणि सेम टू सेम म्हणजे जर तुम्ही बघत असाल तर जो मुकुट आहे त्यावरती जे डायमंड वर्क केलेलं आहे तेही एकदम भन्नाट वाटतंय, तुम्ही बघत असाल. तर मला जर जी आवडलेली मूर्ती आहे ती ही एक मूर्ती खूप भारी वाटते. म्हणजे जी बाप्पाची जी उभी राहण्याची जी स्टाईल आहे ती एकदम भारी वाटते आणि जो पोशाखाचा जो कलर कॉम्बिनेशन केलं ना एकदम भारी आहे. बघा हे बघा, इथे जर एकदम आलात तर एकदम सिंपल अशी मूर्ती आहे, एकदम भारी वाटते बघा. छोट्या छोट्या आहेत, जर कोणाला छोटी बालरूपी बाप्पाची मूर्ती हवी असेल तर ती देखील इथे आहे आणि किती सुंदर वाटते तुम्ही बघत असाल तर. मित्रांनो, लास्ट टाइम जर तुम्ही या कार्यशाळेत आला असाल ना तर डिस्प्लेला एक मूर्ती ठेवली होती, ती तुम्हाला दाखवतो. जर तुम्ही बघत असाल तर ह्या साईडला ती मूर्ती आहे, मी तुम्हाला फोटो स्क्रीनवरती लावेन. लास्ट टाइम ती मूर्ती 45च्या वरती बुकिंग झाली होती आणि ह्या वर्षी पण डिस्प्ले जो लावला आहे मूर्तीचा तो एकदम भारी मूर्ती आहे, तुम्ही बघू शकताय बघा. जर मूर्तीचं जर तुम्ही डोळ्याचं जे वर्क बघाल ना ते एकदम भारी आहे. आणि जो मोस्टली जो मूर्ती म्हणजे तुम्ही या कार्यशाळेतल्या बघाल ना तर जे बॉडी पेंट कलर जो यूज केला आहे ना त्यामुळे बाप्पा एकदम असा एकदम बघता क्षणी तुम्हाला आवडणार. तुम्ही फक्त कारखान्यामध्ये आलात ना तर मूर्ती घेण्याच्या हेतून येऊ नका, फक्त बाप्पाची मूर्ती बघण्यासाठी या. तुम्ही नक्की एकतरी बाप्पाची मूर्ती घेऊन जाल. अजून मूर्ती बघत असाल तर तुम्ही ही आहे आगरी कोळी पॅटर्नमध्ये. तर खूप सुंदर अशी बाप्पाची मूर्ती आहे. कोळी पॅटर्नमध्ये देखील बाप्पाची मूर्ती हवी असते आणि खूप जास्त मागणी असते. ही एक मूर्ती आहे, सेम मूर्ती आहे, फक्त जरा फेसिंग आणि त्यावरती जे डायमंड वर्क केलं आहे तोही खूप सुंदर असा केलेला आहे आणि खूप सिंपल अशी मूर्ती वाटते आणि खूप भारी आहे बघा.
खूप भारी भारी मूर्त्या आहेत इथे. त्याचबरोबर शंकररूपी जर बाप्पाची मूर्ती कोणाला हवी असेल तर ती देखील यांच्याकडे अवेलेबल आहे. बघा, खूप सुंदर आहे. आणि जर बाप्पाची जी बैठक बघाल तीही खूप भारी आहे. बघा, छोट्या मूर्तीला देखील जे वर्क केलेलं आहे ना फेडाला, तेही खूप सुंदर आहे. म्हणजे जे मुकुट आहे ते एकदम भारी असं सजवलेलं आहे आणि खूप छोटी आणि क्यूट मूर्ती आहे बघा. तसं ही एक मूर्ती आहे, हे बघा, यावरती पण त्यांनी जे मुकुटावरती जे वर्क केलं आहे तोही खूप छान वाटतोय बघा. नेकेडमध्ये हवी असेल रामरूपी अवतारामध्ये ती देखील आहे यांच्याकडे अवेलेबल. मोरावरती बैसोनी माझा हे बघा बाप्पा आलेला आहे. बघा, बाप्पाची मूर्ती आहे, मोरावरती आहे. हे बघा, खूप सुंदर वाटते आहे मूर्ती. बालरूपी बाप्पाची मूर्ती आहे. त्याचबरोबर अजून वरती देखील बाप्पाच्या मूर्ती आहेत.
किती गोड दिसतो माझा मोरया, किती गोड दिसतो.
गणपती बाप्पा.
किती गोड दिसतो माझा मोरया, किती गोड दिसतो. किती गोड दिसतो माझा मोरया, किती गोड दिसतो.
<laughs>